तर आपलं दोन मिनिटाचं काम होतं, आपल्याला साईन घ्यायची होती आणि स्टॅम्प घ्यायचा होता. इथे ना डेमो पीस लावलेले आहे सिक्स्टीन प्रोचे आणि भाऊंनी बघा त्यात प्रिन्स.
फोटो कसे?
हाय, कसे आहात सगळे? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि मी तुम्हाला सांगितलंच नव्हतं की प्रिन्सेसने काय केलं, म्हणजे एवढ्या दिवस मी काहीच सांगितलं नव्हतं, पण मी आज सांगते की प्रिन्सेस प्रिन्सेसने ना आम्ही नवीनच घेतलेला टी व्ही फोडून टाकलेला, फोडून टाकला, फोडला म्हणजे तिने. आणि टी व्हीला एक महिना पण नव्हता झाला आणि टी व्ही असा फोडून टाकला. नशीब इन्शुरन्स काढला होता, पण आता त्याचीच प्रोसिजर चालू आहे. आणि किती दिवस झाले टी व्ही हा बंदच आहे, बघू शकता. तर काय म्हणजे प्रोसिजर करतोय, काही ना काहीतरी राहतं आहे. तर आता स्टॅम्प आणि साईन घ्यायची आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही बघितलं असेल तर टी व्ही आपण ओरियन मॉलमधून रिझा रिलायन्स डिजिटलमधून घेतला होता. तर आता तिकडेच चालली आहे स्टॅम्प आणि साईनसाठी. तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू ठेवा, चला माझ्यासोबत. आणि थोडंसं प्रिन्सेसला मॉलमध्ये पण जाता येईल, हो की नाही? कुठे चालली आहे तू?
मला
मॉलमधला टी व्ही फोडायला. <laughs> सो चला, ए इकडे बघा, हाय करा.
Hello guys.
तर मला इथे ना इथे सेवन प्रकारची ना पाणीपुरी मिळते आणि मला तीच खायची होती. आणि बऱ्याच दिवसानंतर मी आली आहे इथे पाणीपुरी खायला. म्हणजे मी खूप दिवसांआधी इथे पाणीपुरी खाल्ली होती आणि मला आज म्हटलं इकडे चाललोयस तर खाऊन घेऊ दे, म्हणून मग इथे पाणीपुरी खाते आता. इथे बघा तुम्ही, इथे रेग्युलर आहे आणि इथे लिंबू आहे, इथे हज हजमा आहे, पुदिना आहे, जिरा आहे आणि तिकडे माहिती नाही मला, तिकडे एक असेल. अशा सात प्रकारची पाणीपुरी मिळते इथे टक्क्यावरती. आणि मला खूप आवडते इथली पाणीपुरी, खूप जास्त आवडते.
मला पण आवडते.
हा, मी तुम्हाला दाखवते जिलेबी लवर. तिला इतकी जिलेबी आवडते ना, तिला खूप जास्त जिलेबी आवडते. ए तू काय खाते? तू नाही खाते? पाहिजे घेऊया, पहिला पाणीपुरी खाऊया. काय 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 काय?
काय खाल्लं तू? काय पाहिजे तुम्हाला?
तुम्हाला जर सात प्रकारची पाणीपुरी खायची असेल ना तर इथे नक्की टक्क्यावर आहे आणि इतकी छान लागते ना, खूप मस्त. कुठे चालली आहे? हम्म.
तिथे नाही पकडायचं. काय तिथे?
काय
कुठे आहे क्रिसमस?
कुठे आहे क्रिसमस?
कुठे आहे? दाखव, बोर्ड दाखव, बोर्ड दाखव कुठे?
आपण खाली जाऊया ना ट्रेन मध्ये बसायला, तेव्हा दिसणार.
चला.
चला, काय करायचं तुला?
कुठे आहे सांता? तो क्रिसमस ट्री आहे.
क्रिसमस ट्री आहे ना, क्रिसमस. आता आम्ही आलेलो, ए, थांब, चल, चल ना पहिला. आम्ही आता आलेलो आहोत रिलायन्स एल जी ला, रिलायन्स डिजिटलला.
आहे ना,
इथे ना डेमो पीस लावलेले आहे सिक्स्टीन प्रोचे आणि भाऊंनी बघा त्यात प्रिन्सेसचा फोटो काढला छान आणि तो वॉलपेपर ठेवलाय त्याच्यावर,
कोण आहे ती?
है ना. तर आता पहिला आपलं आलेलं ज्यासाठी आपण आलोय ते काम करून घेऊया पहिला, नाही तर ते राहील तसंच.
देतील ना ते सिग्नेचर.
तर आपलं दोन मिनिटाचं काम होतं, आपल्याला साईन घ्यायची होती आणि स्टॅम्प घ्यायचा होता, तर दोन्ही झालेलं आहे आपलं. आणि आता आपण इकडे आतमध्ये,
ओके, ठेव.
पण आता किती दिवसात येतील विचारलं,
किती
कारण ना आता खूप दिवस झाले ना म्हणून.
वैताग आला ना कधी?
हा.
टीव्ही डॅमेज झालाय, टीव्ही डिस्प्ले.
हो, माहिती आहे मला, काय प्रॉब्लेम नाही. हे त्या ग्रुपमध्ये पाठवा लगेच. वाघमारे ना?
लगेच.
गाणं बोल.
हा, मग ठीक आहे मॅडम, उद्या परवा तुमचा क्लेम होऊन जाईल डायरेक्ट. म्हणजे ही जी अमाऊंट आहे ना, ती डायरेक्ट त्यांच्याकडे जाईल. आपलं जो कोटेशन सर्व्हिस सेंटर त्याच्याकडे, आणि तो ऑर्डर करेल, लगेच घेऊन येईल.
तो काय घरी रिपेअरिंग?
हा, घरी नाही नाही, ऐका, तो जो कोटेशन आपल्याला पाठवलं ना त्यांनी, एल जी वाल्यांनी, त्याची अमाऊंट किती आहे किंवा जी काय असेल ती, त्यातनं ऐंशी टक्के ते आपल्याला त्यांच्या अकाउंटमध्ये टाकतील.
त्यांच्याकडे वीस टक्के आपल्याला
वरचं काय आपलं ते ते भरतील. मग तो पार्ट घेऊन येईल तो तुमच्या समोर, पैसे पहिले घेईल, मग लावेल.
घरी येईल ना फिटिंग, म्हणजे घरीच रिपेअरिंग करू.
हा.
आता आपलं झालेलं आहे काम. बदलला कोणी बदलला?
हा गेला तो जातो जातो.
आपोआप जातो. तरी इथे आम्ही लावलेला तुम्हाला दाखवलं ना मी व्हिडिओ मध्ये. पण फोटो फोटो आहे का? नाही, नको माझा, नको फोटो.
हा फोटो आहे.
मग आहे पिल्लूचा फोटो ना, भारी आहे ना एकदम क्लिअर.
असं करायचं, असं करायचं. कुठे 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 कुठे?
चला दुसरी गेम, दुसरी गेम. चलो इधर इधर.
हात लावायचा आहे. <laughs>
हा काय होते होते आपण उठे उभे ना, आता फोटो काढूया आपण.
काय बोलते? आता प्रिन्सेसला बसायचंय ट्रेन मध्ये पण आणि कार मध्ये पण. कुठल्या ह्या कार मध्ये बसायचंय का? ए कशावर बसायचंय? कशावर बसायचंय? बाईकवर. तिला बाईकवर बसायचंय.
बाय बाय से बाय. इकडे बाय कर, मला बाय कर. उमा. अरे वा अरे वा,
तो काढ पहिला, तो काढ वरती उचलून घे. कुठे गेला तो? खाली गेला ना? तो दे माझ्याकडे, दे हातातला दे माझ्याकडे आणि तो काढ. आता प्रिन्सेसला आम्ही फ्रेंच फ्राईज खायला आणले आणि ती खूप एन्जॉय करते आणि बलून सोबत मस्त खेळते.
आवडतं का तुला?
आवडतं फ्रेंच फ्राईज? कसं खाते दाखव.
कसं आहे का?
कसं आहे? सो आमचं जे मॉलमध्ये काम होतं पाचच मिनिटाचं पण नव्हतं, दोनच मिनिटाचं होतं, ते केलं. प्रिन्सेसला पण थोडंसं फिरवलं.
मजा आली का मग गेम घेऊन?
आणि प्रिन्सेस तुला मज्जा आली?
येस.
ती मस्त ट्रेनमध्ये बसली, कारमध्ये बसली, अजून काय फ्रेंच फ्राईज खाल्ले. वाव, किती मज्जा आली.
हो.
खूप मजा आली. तर आता इथून निघतोय आणि बघू थोडंसं काहीतरी खाऊ आणि मग घरी जाऊ. तर मॉलमध्ये आम्ही जाऊन आलो आणि बराच वेळ झाला. ॲक्च्युली आमचं काम होतं दोन ते तीन मिनिटाचं, ते झालं लगेच, पण हिला मला न्यायचं होतं. ती खूप दिवसांपासून मॉलला जायचं आहे मॉलला जायचं करत होती आणि क्रिसमस पण जवळ आलेला, त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी थोडंसं तिला बघायला मिळेल. आणि ती म्हणत होती सँटा बघायचं आहे सँटा बघायचं आहे. आणि डेकोरेशन पण झालेलं होतं मॉलमध्ये, तुम्ही बघितलंच असेल व्लॉगमध्ये. तर तिला पण खूप मजा आली. आली ना मजा तुला मॉलमध्ये? तू कशा कशात बसली?
तेलमध्ये
आणि अजून अजून कारमध्ये ना?
तेवढा ना दे ना.
Two second two second two second लगेच थांब, फोन करतो चाचू.
ठीक आहे, ती कारमध्ये बसली आणि तिने छान एन्जॉय केला.
एक मिनिट थांब ना, ऑफिसला.
तर मस्त असं वाटलं तिला.
असं असं
आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा <laughs> कसा वाटला. मेन म्हणजे तिने टी व्ही फोडलाय, त्याचंच जास्त टेन्शन आलं आहे. एवढा मोठा टी व्ही आणि त्यात काहीच म्हणजे वर्ष झालं असतं तर काय वाटलं असतं. एक दीड महिन्यातच, एकाच महिन्यात तिने फोडून टाकला.
काय वापरली का?
ठीक आहे, बाय.
थांब, एक मिनिट, करणार.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय कर, बाय.